तर बघा मैत्रिणींनो, आपण आता नेहमी रव्याचा शिरा बनवतो, तो सुद्धा खूप छान लागतो, बऱ्याच जणांना आवडतो. पण रव्यापासून आपण जे शेवया बनवतो, आता बऱ्याच ठिकाणी मशीन निघालेली आहेत की रव्यापासून शेवया बनवून देतात, पण त्याच रव्यापासून आज आपण शेवया बनवल्या, त्या शेवयापासून आज आपण शिरा बनवणार आहोत. तर मधल्या वेळेस खाण्यासाठी, नाश्त्यासाठी आपण शिरा करतो, पोहे करतो, पण त्याऐवजी एकदा जर ह्या शेवयाचा शिरा जर तुम्ही करून बघितला तर नक्की घरातल्यांना खूप आवडेल. चला तर मग बघूयात आपण. नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर एक वाटी छोटे छोटे मी त्याचे शेवयाचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि एक वाटी गच्च भरून आपण शेवया घेतलेल्या आहेत. तर रव्यापासून बनवलेल्या शेवया आहेत ह्या. आता एका पातेल्यामध्ये एक वाटी आता शेवया घेतल्यात आपण, तर एका पातेल्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी आणि एक वाटी दूध दुसऱ्या शेगडीवरती मी गरम करायला ठेवले. तर तुम्ही नुसतं पाण्यामध्ये सुद्धा शिजवू शकता, 1.5 वाटी पाणी घेऊ शकता नुसतं, किंवा मग 1.5 वाटी दूधही तुम्ही घेऊ शकता, किंवा निम्म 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 पाणी आणि निम्म दूध असंही तुम्ही शिजवू शकता घेऊन. तर आता मी अर्धी वाटी पाणी आणि एक वाटी दूध घेतले आणि दुसऱ्या शेगडीवरती मी तापायला ठेवले, गरम करायला. तर आता एक पॅन घेतला आहे, 2 चमचे मी साजूक तूप टाकले आणि त्यामध्ये आपल्याला ह्या शेवया छान अशा परतून घ्यायच्यात, म्हणजे भाजून घ्यायच्यात तुपावरती. अगदी हलका गोल्डन रंगावर येईपर्यंत परतायचे, मंद गॅसवर परतायचे. तर आता बघू शकताय तुम्ही, छान असा बघा रंग बदलायला लागलाय त्याचा. तर बघा आता अगदी मस्त रंग आलाय, अगदी जास्तही करपवायच्या नाही आहेत. आपण रवा जसा भाजतो तसंच आपण ह्या शेवयासुद्धा छान अशा भाजून घ्यायच्यात. आता लगेच आपण त्यामध्ये आपलं तापलेलं जे दूध आहे ते टाकायचं. दोन्ही गरम असल्यानंतर ह्या शेवया छान शिजतात, पण एवढंच की रवा जसा लवकर शिजतो तसं शेवयांना थोडा वेळ लागतो. आता हे दूध टाकल्यानंतर आपण थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे. एक 2-3 मिनिट झाकण ठेवून आपण पुन्हा काढले. तर आता थोडंसं दूध आटलेलं आहे, आता थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आता हळूहळू या शेवया छान अशा त्यामध्ये शिजल्या जातात. गॅस मंदच ठेवायचा आहे. आता झाकण मी ठेवत नाही, अशाच हलवत आपण हे दूध आटवून घ्यायचं आहे हलवून हलवून. तर तुम्ही पाण्यामध्ये जरी शिजवलं तरीसुद्धा ह्या छान लागतात, पण दुधाचा फ्लेवर यामध्ये छान लागतो म्हणून दूध घेतलेलं आहे. तर बघा आता दूध छान आटायला लागलेलं आहे, अगदी थोडंसंच राहिलं आहे. आता आपण त्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकायची, एक वाटी शेवयासाठी अर्धी वाटी साखर. आता ती पण त्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायची. आता साखर टाकल्यानंतर थोडंसं हे मिश्रण परत पातळ होतं आणि पुन्हा आटायला लागतं. आता मी वेलदोडे पावडर टाकली त्यामध्ये.
आता हे परतून घ्यायचं आहे पुन्हा. आता काय ड्रायफ्रूट्स तुम्हाला काय घालायचे असतील ते तुम्ही घालू शकता. मी काजू बदाम टाकलेत, तुम्ही पिस्ते मनुके वगैरे त्यामध्ये टाकू शकता, जसे आवडतील तसं तुम्ही टाकू शकता. आता एकसारखं हलवून घ्यायचं आहे मंद गॅसवरती. तर बघा आता हे थोडंसं आपल्याला आता सध्या ओलसर दिसतंय, पण नंतर थंड झाल्यानंतर हे घट्ट होतं. तर बघा आता छान असं तयार झालेलं आहे आपला शेवयाचा शिरा. तर आता चला मग आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. मी गॅस बंद केला आहे. तर बघा मस्त असं आपल्याला गरमागरम आपला शेवयाचा शिरा मस्त गोड छान असा तयार झालेला आहे. तर लहान मुलांना काय मोठ्यांनासुद्धा आवडेल असा छान होतो. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा, कसा झाला मला कमेंट करून सांगा. तर हा शिरा सकाळी नाश्त्यासाठी आपण करू शकतो किंवा दिवसभरात दुपारच्या चहाच्या वेळेस मधल्या वेळेस आपण तेव्हाही नाश्ता म्हणून आपण करून खाऊ शकतो किंवा मुलांच्या डब्यालासुद्धा तुम्ही देऊ शकता. मस्त असा आपला हा शिरा तयार होतो. रव्याच्या शिऱ्यापेक्षासुद्धा भन्नाट लागतो. तर हा शिरा तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा कमेंट करून. आपला हा व्हिडिओ जर आवडला असेल किंवा ह्या शेवयाचा शिरा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजेच असेच रोज जे व्हिडिओ अपलोड होतात आपले ते तुम्हाला बघायला मिळतील. तर चला तर मग भेटूयात अशाच पुढच्या छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.